नानासाहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मिशन.
अरे, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण. अरे, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण. एक मराठा, एक मराठा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा. नानासाहेब जावळे, तुम आगे बढ़ो. एक मराठा, अरे एक मराठा.
आज या ठिकाणी मराठा आरक्षण परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या परिषदेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रमुख संघटना या ठिकाणी आलेली आहेत. ठोक मोर्चाचे सर्व पदाधिकारी, अखिल भारतीय छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी, ज्यांनी 40 वर्षापासून या मराठा आरक्षणासाठी लढा दिलेला आहे, ते सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आमची प्रमुख भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी 40 वर्ष समाज लढा देतोय, परंतु कुठल्याही सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडविलेला नाही. फक्त केवळ मराठा समाजाचा आजपर्यंत वापर करून घेतलेला आहे. म्हणून जर मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण ओबीसी मधूनच पाहिजे, परंतु जर ते मिळणार नाही तोपर्यंत आमचं हक्काचं जे EWS आरक्षण होतं ते सरकारनं परत चालू केलं पाहिजे, ही आमची आज मागणी आम्ही ठराव मंजूर केलेला आहे. आमची दुसरी भूमिका आहे, आज सर्वात जास्त आत्महत्या मराठवाड्यामध्ये होत आहेत. त्यात मराठवाड्यातील तरुणांना रोजगार नाही, शिक्षण घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या बलिदान केले जात आहेत, उपोषण आहेत, आंदोलन त्या ठिकाणी होत आहेत. म्हणून त्या तरुणांना आधार म्हणून एक मराठवाडासाठी आर्थिक विकास महामंडळ क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील या नावानं स्थापन करावं आणि त्याला स्वातंत्र्य 1000 कोटी निधी द्यावा, जेणेकरून आमचे तरुण पोरं व्यवसायामध्ये उभे राहतील, ही सुद्धा आज आम्ही ठराव घेतलेला आहे. आणि अनेक या एक वर्षाच्या काळामध्ये मराठ्यांचा लाखोचा जनसमुदाय जमा झाला आणि त्यातून एक मागणी समोर आली की मराठा समाजाने स्वतंत्र निवडणुका लढवाव्या. तर आमचं त्या सुद्धा भूमिकेला पाठिंबा सर्व संघटनेचा आहे की जरांगे पाटलांनी 288 उमेदवार उभे करावेत आणि ते निवडून आणावेत आणि मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं आणि आपण मराठा समाजाला न्याय द्यावा, ही सुद्धा आज आम्ही भूमिका घेतलेली आहे. परंतु आजपर्यंत या 40 वर्षामध्ये सर्व पक्ष असतील, मग ते राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, या पक्षांनी केवळ मराठा समाजाचा वापर मतासाठी करून घेतला. म्हणून या सुद्धा लोकांना लवकरात लवकर निर्णय घ्या, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला सोडणार नाही, ही सुद्धा आम्ही ठोस भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आज या ठिकाणी सर्वात जास्त मराठा समाजाचं वाटोळं करण्याचं जर पाप कुणी केलं असेल तर ते मराठ्यांच्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे, जे आज 70-80% या मंत्रिमंडळामध्ये आहेत. 40 वर्ष या लोकांची सत्ता आहे, चार चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. म्हणून त्यांनी त्यांच्या पापाचे फळ आज समाज भोगतोय. म्हणून त्यांनी जर या पुढच्या काळामध्ये मराठा समाजाकडे लक्ष नाही दिलं तर तुमच्याकडे सुद्धा आमचे पोरं नक्षलवादी बनून तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. ही भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे.
आज मराठा क्रांती ठोक मोर्चा व तसेच अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं राज्यव्यापी बैठकीचे या ठिकाणी आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि आज या बैठकीच्या माध्यमातून या ठिकाणी काही निर्णय या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी करण्यात आले. जरांगे पाटील साहेबांनी जे या ठिकाणी जाहीर केलंय की मी 288 उमेदवार या ठिकाणी उभे करणार, तर नक्कीच जरांगे पाटील साहेबांनी या ठिकाणी 288 उमेदवार या ठिकाणी उभे करावे. मराठा क्रांती ठोक मोर्चा असेल किंवा अखिल भारतीय छावा संघटना असेल, आमचा त्यांना या ठिकाणी पाठिंबा असेल. त्यांनी मुख्यमंत्री होऊन सर्वसाधारण मराठा व सर्वसाधारण शेतकरी आमदार करावे आणि त्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी प्रयत्न करावा. जर हे सरकार मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणार नसेल आणि हे विरोधी पक्ष या आरक्षणाचा फायदा जर या ठिकाणी उचलणार असेल, आपण बघितलं असेल एक 4 दिवसा अगोदरच शरद पवार साहेबांनी या ठिकाणी जाहीर केलं की 75% मर्यादा या ठिकाणी आरक्षणाची या ठिकाणी वाढवावी केंद्र सरकारने. म्हणजे शरद पवार साहेबांचं या ठिकाणी नेमकं काय चाललंय? म्हणजे मराठा समाजाचा या ओबीसी आरक्षणाला शरद पवार साहेबांचा या ठिकाणी विरोध आहेत का? म्हणजे शरद पवार साहेबांची भूमिका म्हणजे ही महाविकास आघाडीची भूमिका आहे का? हे पण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. त्यामुळं मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं आणि जर हे सरकार देणार नसेल आणि विरोधी पक्ष फक्त आणि फक्त याचा फायदा उचलून पुन्हा जसं हे खासदारकीला निवडून आले त्याच पद्धतीने जर हे विधानसभेला त्या पद्धतीने विचार जर करत असेल तर नक्कीच मराठा क्रांती ठोक मोर्चा त्यांचे उमेदवार या ठिकाणी पाडल्याशिवाय राहणार नाही.